बरेच पशुपालक जनावरांना उन्हाळ्यात कडबा, सोयाबीन भुसकट, गव्हाचं काड, भाताचा पेंढा तसंच ऊसाचं वाळलेलं पाचट यासारखा निकृष्ट चारा देतात. हा चारा जनावरांना खाण्यास कठीण, तंतुमय पदार्थांचं प्रमाण जास्त असलेला तसंच प्रथिनांचं प्रमाण अतिशय कमी असणारा चारा असतो. या चाऱ्याला जनावरांना आवडेल अशी चवही नसते. याबरोबरच त्याची पचनीयता सुद्धा कमी असते. अशा प्रकारच्या चाऱ्यातून जनावरांची पोषण तत्वांची शारीरिक गरज पूर्ण होत नाही. त्यामुळे पोषण तत्वांची गरज पूर्ण करण्यासाठी महागड्या पशुखाद्याचा जास्त प्रमाणात पशु आहारात वापर करावा लागतो. महागड्या पशुखाद्यामुळे उत्पादन खर्चही वाढतो. अशावेळी उपलब्ध चाऱ्याची पचनीयता कशी वाढवायची याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. तुम्ही जर जनावरांना सोयाबीन भुसकट, गव्हाचं काड, भाताचा पेंढा, ऊसाचं वाळलेलं पाचट अशा प्रकारचा निकृष्ट दर्जाचा चारा देत असाल तर अशा चाऱ्यासोबत गूळ, मळी, मका, भरड यासारखे लगेच ऊर्जेचा पुरवठा करणारे पदार्थ द्यावेत. त्यामुळे जनावरांच्या कोटीपोटातील तंतुमय पदार्थ पचनासाठी उपयोगी असणाऱ्या जीवाणूंची संख्या आणि त्यांची क्रियाशीलता वाढल्यामुळे निकृष्ट चाऱ्याची पचनीयता वाढते. निकृष्ट चाऱ्यामुळे जनावरांच्या शरीरात नत्र आणि सल्फरची कमतरता निर्माण होते. त्यामुळे जनावरांच्या कोटीपोटातील पचनासाठी उपयुक्त असलेले जीवाणू व्यवस्थित काम करत नाहीत. त्यामुळे चाऱ्याचं पचन कमी होऊन जनावरं अशक्त होतात. अशावेळी जीवाणूंची क्रियाशीलता वाढविण्यासाठी चारा टंचाई काळात किंवा ज्या ज्यावेळी वाळल्या चाऱ्याचा पशु आहारात जास्त प्रमाणात वापर होत असेल त्यावेळी जनावरांना योग्य मात्रेत नत्र आणि सल्फरयुक्त क्षार मिश्रण द्यावीत. जनावरांसाठी जर हिरवा चारा नसेल तर जनावरांमध्ये जीवनसत्व अ ची कमतरता दिसून येते. जीवनसत्व अ च्या कमतरतेमुळे त्यांच्या डोळ्यातून नियमित पाणी येणं, रोगप्रतिकारशक्ती कमी होणं, सतत हगवण लागणं, डोळ्याचा पडदा पांढरा होणं, अंध वासरू जन्माला येणं अशा समस्या निर्माण होतात. या समस्या टाळण्यासाठी वाळलेला चारा पशु आहारात जास्त प्रमाणात दिला असेल तर वाळलेला चाऱ्याचा वापर करतेवेळी दर 15 दिवसातून पशुतज्ज्ञांच्या सल्ल्यानं एकदा जीवनसत्व अ युक्त द्रावण तोंडावाटे द्यावं किंवा जीवनसत्व अ चं इंजेक्शन द्यावं. हिरव्या चाऱ्याच्या टंचाईमुळे बहुतांश भागात फेब्रुवारी ते जूनपर्यंत जनावरांच्या आहारात फक्त कोरड्या चाऱ्याचा जास्त प्रमाणात वापर केला जातो. त्यामुळे जनावरांचं योग्य पोषण होत नाही. अशावेळी उपलब्ध असलेल्या निकृष्ट कोरड्या चाऱ्याची पचनीयता, पौष्टिकता आणि चव वाढवून त्याचा पशु आहारात वापर केल्यास निश्चितच कमी चाऱ्यात जनावरांचं संगोपन करता येतं.